परिस्थितीवर मात करून सुनीता झाली पोलीस उपनिरीक्षक. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातील विडुळ येथील सुनीता नावाच्या मुलीने परिस्थितीवर मात करून महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षेत पोलीस उपनिरीक्षक ही परीक्षा उत्तीर्ण झाली. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यात तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. झोपडपट्टीतील घरात 18 विश्व दारिद्र्य, त्यातही पितृत्व हरवलेले अशा परिस्थितीत बुद्धीने कुशाग्र असलेल्या सुनीतास शिक्षणासाठी कमतरता भासू दिली नाही. आई कुंदनच्या परिश्रमाचे सार्थक सुनीतानेही पोलीस उपनिरीक्षक पदाची परीक्षा पास करून केले. विशेष म्हणजे आईने स्वतःची राहत्या घराची जागा विकून सुनीतास शिक्षणासाठी कमतरता भासू दिली नाही. उमरखेड तालुक्यातील विडुळ येथील आदिवासी समाजातील सुनीता उमीनवाडे हिने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या 2017च्या परीक्षेत पहिल्याच प्रयत्नात उत्तीर्ण झाली. विशेष म्हणजे कोणतेही क्लास न लावता ही परीक्षा उत्तीर्ण झाली. तिच्या या निवडीचे सर्वत्र कौतुक होत आहे. जनता न्यूजसाठी गोपाल गौरवाड, उमरखेड.
मी सुनीता मारुती उमीनवाडे, राहणार विडूळ, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. मी एका छोट्याशा गावातील आणि ग्रामीण भागातील आहे. मी महाराष्ट्र लोकसेवा आयोग PSI या पदावर अनुसूचित जमातीमधून राज्यात द्वितीय क्रमांकावर आलेली आहे. आणि म्हणजे हे माझे मामा आणि माझी आई यांना आणि माझे शिक्षकवृंद, आत्तापर्यंत जे माझे ग्रामीण भागातील टीचर, माझ्या गावातील सगळे शिक्षक लोक आणि मी सगळ्यांना याबद्दल श्रेय देते. आणि त्यांनी जे मला घरच्यांनी आणि शिक्षक लोकांनी जे मार्गदर्शन केले त्यांना त्यांचेबद्दल मी खूप आभारी आहे. त्यांच्यामुळे मी आज PSI बनली. आणि मी गावातील म्हणजे माझा समाज हा अतिशय मागासलेला आहे. त्यांना आणि मी संदेश देते की त्यांनी पण मुलींना शिकवावे आणि माझ्यासारखेच ते पण PSI, IPS किंवा माझ्यापेक्षाही मोठ्या पदावर जाण्याची संधी त्यांना द्यावी. मुलगा मुलगी असा भेद न करता प्रत्येकाला शिक्षणाचा हक्क आणि संधी द्यावी. आणि माझ्या आईनं मला तर उच्च शिक्षण घेण्याची माझी ऐपत पण नव्हती, तरी आईनं मला घरची राहत्या घराची जागा विकून उच्च शिक्षणाची संधी दिली. तिनं माझं लग्न न करता, मला कुठे कामाला न पाठवता तिनं मला शिक्षण दिलं आणि मी आज या पदावर आहे, तुमच्यासमोर उभी आहे. मी मुलींना एवढा संदेश देतो की त्यांच्या आईवडिलांनी प्रत्येक मुलीला शिकवावे, प्रत्येक मुलाला शिकवावे आणि माझ्यासारखंच त्यांना पण गावाचं भूषण आणि गावाचं नाव रोशन करण्याची संधी द्यावे. एवढं.